खरंच प्रेम आंधळं असतं का? तर याच एका गोष्टीची मोठी एक केस उघडकीस आली होती सध्या मंगळवेढा तालुका, जिल्हा सोलापूरमध्ये. तर पाटखळ नावाच्या एका गावात एक किरण सावंत आणि तिचा प्रियकर निशांत सावंत या दोघांनी एक फिल्मी स्टाईल कथा रचलेली होती. म्हणजे जवळपास म्हणायला गेलं ना की एखाद्या सिनेमालाही लाजवेल अशी एक कथा तयार करण्यात आली. तर त्याच गावात राहणारा नागेश सावंत याच्याशी किरण सावंतचा विवाह झालेला आणि की नागेश सावंतचा एक चुलत भाऊ, लहान काकांचा मुलगा, तर तो निशांत सावंत हा याचा त्याच्या वहिनीवर जीव जडला होता, म्हणजे ती किरण सावंतवर. तर किरण सावंत आणि नागेश सावंत जवळपास बऱ्याच दिवसापासून एकमेकांच्या प्रेमात आणि संबंधात होते आणि नागेशपासून किरणला एक मुलगी देखील आहे 2 वर्षाची. पण किरणला आणि निशांतला त्या कुटुंबातून पळून जायचं होतं खूप जास्त दूर, म्हणजे तिला जवळपास नागेशपासून संबंध सोडायचे होते. तर मग त्यांना नेमकं पळून कसं जायचं, तर ह्या गोष्टीची काहीतरी क्लू बनवता येत नव्हता. मग त्यांनी काय केलं, तर त्यांनी किरणच्या स्वतःच्या एका म्हणजे किरणच्या आत्महत्येचा एक बनाव बनवला. तर तो आत्महत्येचा बनाव कसा बनवला, तर त्यांनी पंढरपूरच्या आसपास एका महिलेचा शोध घेतला. म्हणजे अशी एक महिलाचा मृत्यू, अशी एका महिलेची आपण आत्महत्या दाखवायची, जिचा मर्डर करून आत्महत्या दाखवायची, जेणेकरून तिलाही काही समजणार नाही आणि ती कोणाला सांगू पण शकणार नाही. तर 7-8 दिवस ते एका महिलेचा शोध घेतात, त्यांना ती महिला सापडते. त्या महिलेला ते गावात आणतात. गावात आणल्यानंतर आदल्या रात्री ठरल्याप्रमाणे किरणचं आणि निशांतचं बोलणं होतं. तर किरण जेव्हा सकाळी घर सोडते त्यावेळी त्याच्याच थोड्या वेळ आधी त्यांनी त्या मूकबधीर महिलेचा मर्डर केलेला असतो. तो मर्डर करून त्या नागेश सावंतचं जे तिथं ती चाऱ्याची जी आळवणी असते, जो गंज केलेला असतो, त्या आळवणीमध्ये त्या महिलेचा मृतदेह टाकून तो आळवणी जाळली जाते, ते चाऱ्याचा गंज. तर ते जाळल्यानंतर संपूर्ण गावात चर्चा पसरते की नागेशच्या कुटुंबियांनी किरण सावंतला मारून टाकलं बुवा. पण किरण नागेशच्या घरच्यांना माहीत असतं की ती मेली का नाही हे तर अजून समजलेलं नव्हतं. सगळ्यांना वाटतं ही आत्महत्या आहे का हा मर्डर करण्यात आले. या गोष्टीवरून संपूर्ण चर्चेला उधाण येतं. याचवेळी किरणचे वडील आहेत ना की पोलिसात धाव घेतात व आपल्या मुलीचा मृत्यू नेमका कसा झाला याचा तपासाचा शोध करून ते FIR दर्ज करतात. तर ज्यावेळी पोलीस येतात त्याचवेळी किरणचा प्रियकर पण त्या गावातच राहतो. त्यांनीच जवळपास सगळ्यांना माहिती दिलेली असते की नागेश व त्याच्या कुटुंबियांनी किरणला संपवलं आहे बुवा. पण पोलिसांना थोडासा शक, डाऊट येतो तिथं मोबाईल पडलेल्या मोबाईलवरून, कारण त्या महिलेला पेटवण्याआधी निशांतने त्या महिलेच्या अंगावर मोबाईल टाकलेला असतो. मग त्या गोष्टीवरून थोडेसे गोष्टी ट्रेस केल्या जातात. तर त्या निशांतवर डाऊट आल्यामुळे पोलीस त्याला कमांडमध्ये घेतात.
ते एक व्हिडिओ कॉल करायला लावतात किरणला की खरंच किरण मेली आहे का नाही हे बघण्यासाठी, तिचा मृत्यू झाला आहे का. तर जेव्हा व्हिडिओ कॉल केला जातो तेव्हा समोरून किरण तो व्हिडिओ कॉल ॲक्सेप्ट करते आणि जवळपास सगळ्याच गोष्टीचा उलगडा झालेला असतो. मग हळूहळू पोलीस तपासात येतं की त्यांनी एका महिलेला उचलले, त्याचा मृत्यू म्हणजे तिला जाळलं आहे. सगळ्या गोष्टी हळूहळू उलगडत जातात. आता शेवटी पोलिसांनी त्या दोघांना अटक केलं आहे. म्हणजे ही एक इतकी भयानक गोष्ट आहे ना की आपण आपल्या प्रेमासाठी दुसऱ्याचा बळी देतो, असं एक प्रकरण ह्या मंगळवेढ्यात घडलेलं आहे. तो सो बी केअरफुल.